नमस्कार बंधूंनो, ही हळद पहा तुम्ही किती डावी आहे आणि हे वापरल्याने आपल्याला काय फरक पडेल तर कळेल. रिजेक्ट आल्यावर सांगू तुम्हाला. चैतन्य मॅडमने सल्ला दिलेला आहे, त्यांचा सल्ला यशस्वी होते का कसा होते विश्वास ठेवून पाहणे आपले काम आहे. याच्यापासून फुटवे उमणी सहा महिने लागत नाही म्हणल्यात त्या. आता वापरल्याच्या नंतर आपल्याला अनुभव येईन याचा काय लागत आहे मिळेल रिजेक्ट. फुटवे फोडते पुन्हा म्हणून. ही बॅग आहे बा, एकरात दोन बॅग वापरायच्या. आता त्यांनी सांगितलेल्या याच्या हिशोबाने आपण हे वापरायचं आहे खत. खन खतांची मिसळ करून घेणे, व्यवस्थित काढून घेतल्या नंतर आपला खत टाकल्या जाईल. आमचा रिजेक्ट चांगला आला तर तुम्ही वापरा, हवे करू नका. तसं काय वाटलं तर मी थिएटरद्वारे तुम्हाला माहिती देईल, कारण माझा रिजेक्ट आल्यावर मी तुम्हाला सांगू शकणार ना. आणि आपल्याला ही चांगलं यावं म्हणून आपल्याला करायची शेती. पहिल्याने पारंपरिक नाही, आता आधुनिक शेती करायची शिकायची.